नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट, तू सांगतो, तू नीट नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
या बातमीचे प्रायोजक अबिलिटी कन्स्ट्रक्शन Solapur.
सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला हो, मग सांगतोय, तू नीट झक, तुला सांगतोय.
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक मारे का?
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको
आपण काय म्हणलो?
झक मार, तुला लाज कधी वाटत नाही?
माझ्या
हराम करतो तू लय मोठा वेळ जा
मामाला, लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मामा
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात.
माझ्याशी गाठा ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण नाला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो, बरोबर आहे. ए वर माझं बस काय बोलतोय माझं हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो तिथं?
तू झक मारेल तुझा आहे ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणलं. जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबाज बोल त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज करून मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते 12 मध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या
झक मारीच्या. ए तुम्ही कशाला लागले, तुम्ही कशाला लागले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय अट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी काय करतो तेव्हा?
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो, तू जा, जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या
चल.
पैसे मादरचोत ही करतोय.
ह्याच्यात.
ऐकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सगळी नाही मादरचोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला?
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.